महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
2,500ची लाच घेताना चोपा आरोग्य केंद्रातील कंत्राटी लेखापाल एसीबीच्या जाळ्यात. गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र चोपा अंतर्गत उपकेंद्र गिधाडी येथील कार्यरत लेखापाल कंत्राटी याला 2,500ची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडल्याची घटना घडली आहे. तक्रारदार ही प्राथमिक आरोग्य केंद्रात कंत्राटी आरोग्य सेविका म्हणून कार्यरत होती. आरोपी सुरेश रामकिशोर शरणागत, वय 36 वर्ष, कंत्राटी लेखापाल, तालुका नियंत्रण पथक, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय चोपा, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया येथे कार्यरत आहे. तक्रारदार यांचे 16,500 रुपये रकमेचा प्रोत्साहन भत्ता काढून दिल्याच्या मोबदल्यात आरोपी शरणागत लेखापाल कंत्राटी याने 3,000ची लाचेची मागणी केली होती. तक्रारदारास लाच देण्याची मुळीच इच्छा नसल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने तक्रार दाखल केली होती. 3,000ची लाच तडजोड करीत 2,500 रुपये लाचेची मागणी करीत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून पंचासमक्ष 2,500 रुपयांची लाच स्वीकारताना आरोपी सुरेश शरणागत याला पकडण्यात आले असून लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यानुसार गोरेगाव पोलीस स्टेशनला गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. गोंदिया लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ही कारवाई केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी अमरदीप बडगे, गोंदिया.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.